आपले बजरंगबली म्हणजेच हनुमान आजही आपल्यात आहेत असं मी तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे ज्यांना पूजतात ते म्हणजे हनुमान. हिंदू पुराणानुसार आपले 8 चिरंजीवी आहेत, त्यातलेच एक म्हणजे बजरंगबली. आता ते अमर का आहेत, सोबतच ते खरंच अमर आहेत याचे असे बरेच पुरावे आहेत, तेच आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पवनपुत्र हनुमानांचं धैर्य, शौर्य आणि ताकद याची आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे. हनुमानांचे जगभरामध्ये अनेक भक्तही आहेत. या कोट्यवधी भक्तांचं दैवत म्हणजेच हनुमान अजूनही जिवंत आहेत का? रामायण महाभारतामध्ये असलेले हनुमान अजूनही जिवंत असल्याचे दाखले दिले जातात. श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या मृत्यूबाबत आपण गोष्टी ऐकल्या आहेत, पण हनुमानांचा मृत्यू झाला आणि झाला तर तो कसा झाला याबाबत मात्र कोणत्याही हिंदू धर्माच्या ग्रंथांमध्ये उल्लेखच नाही. हनुमान हे चिरंजीवी आहेत. चिरंजीवी म्हणजे जो कधीही मरू शकत नाही. हनुमानजींची ओळख आपल्याला रामायणात झाली म्हणजेच त्रेतायुगात, पण त्यानंतर महाभारताच्या काळामध्ये हनुमान असल्याचं ग्रंथांमध्ये लिहिलं गेलं आणि महाभारताचा काळ हा द्वापार युगाचा होता. श्रीरामांचा उदय ज्या त्रेतायुगात झाला आणि त्यानंतर श्रीकृष्णांचा द्वापार युगामध्ये झाला. द्वापार युगातही हनुमान जिवंत असल्याचं सांगितलं गेलं. हनुमान कलियुगात गंधमादन या पर्वतावर वास्तव्य करतात असा श्रीमद भगवतात उल्लेख आहे. या गंधमादन पर्वताची कथा अशी की एकदा भीम सहस्त्रदल कमळ आणायला गंधमादन पर्वतावर गेला होता. त्यावेळी बजरंगबलींनी त्याचं गर्वहरण केलं होतं. पण आता हनुमानजी अमर कसे झाले आणि त्याची सुद्धा एक कथा आहे. जेव्हा प्रभू रामाचे परमसेवक हनुमानजी माता सीतेच्या शोधात लंकेत पोहोचले आणि अशोक वाटिकेत भगवान रामांचा संदेश दिला, तेव्हा माता सीतेनं हनुमानजींना अमरत्वाचं वरदान दिलं होतं. तेव्हापासूनच हनुमानजी 8 चिरंजीवीपैकी एक झाले. आपल्या निवासस्थानी जाताना प्रभू रामांनी हनुमानजींना कलियुगापर्यंत राहण्यास सांगितलं. वाल्मिक रामायणानुसार जेव्हा प्रभू राम अयोध्या शहरातून सरयूजीच्या शेवटच्या क्षणी त्यांच्या मूळ निवासस्थानी वैकुंठाला जाण्यासाठी निघाले, तेव्हा हनुमानजी श्रीरामांना म्हणाले, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे मीही तुमच्यासोबत येणार. तुमच्याशिवाय मी इथे काय करू? तेव्हा भगवान राम हनुमानजींना म्हणाले, हनुमान, तुला कलियुग पर्यंत पृथ्वीवर राहायचंय. एक वेळ येईल जेव्हा इथे पाप सर्वात जास्त वाढेल, मग तुला सर्व धर्मांचं पालन करणाऱ्या भक्तांचं रक्षण करावं लागेल. त्यावेळी कलियुग शिखरावर असेल, मग प्रत्येकाला तुझी गरज भासेल. बजरंगबली आपल्या उपासकांचं म्हणजेच रामांचं म्हणणं कसे मान्य करू शकणार नाहीत? तेव्हा पवनपुत्र हनुमानजी म्हणाले, प्रभू, मी तुझा सेवक म्हणून तुला वचन देतो की मी कलियुगापर्यंत पृथ्वीवर राहील. जिथे जिथे तुझ्या नामाचा जय जयकार होईल तिथे तिथे मी हजर होईल आणि तुझी अयोध्या नगरी हेच माझे प्राण होईल. जे तुझ्या भक्तीत मग्न आहेत त्यांचं रक्षण करणं हे माझं परम कर्तव्य असेल. जेव्हा हनुमानांनी प्रभू रामांची आज्ञा स्वीकारली, त्यानंतर श्रीराम अयोध्येतील गुप्तचर घाटातील शरयू नदीत अंतर्धान पावले आणि आजही हनुमानजी आपल्यात आहेत यावर आपला विश्वास बसेल अशा अनेक घटना आजूबाजूला घडत असतात.
जाणून घेऊया त्याच घटनांबद्दल. तर 1998 मध्ये अज्ञात दिवशी एका माकडानं हनुमानगडी मंदिरात बॉम्बस्फोट होताना रोखला आणि सगळ्यांचा जीव वाचवला. मंदिर परिसरात लावलेल्या थंड पाण्याच्या यंत्राजवळ बसून एक लहान माकड दोन विजेच्या तारा तोंडात चघळत होते. ही पवित्र जागा अयोध्येतील प्रमुख हनुमान मंदिर, हनुमानगडी मंदिर होतं, जिथे पवनपुत्र हनुमानाला अयोध्येचं रक्षण करण्याचं कर्तव्य स्वतः अयोध्येचा राजा रामाने दिलं होतं असं मानलं जातं. हनुमानगडी मंदिर हे आहे जिथे रामाचे भक्त राम जन्मभूमीकडे जाण्यापूर्वी नतमस्तक होतात आणि प्रार्थना करतात. सोबतच 30 ऑक्टोबर 1990 रोजी अयोध्येत मोठ्या संख्येनं कारसेवक जमले होते. या कारसेवकांना रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले होते. मात्र इतकी सुरक्षा असतानाही कारसेवकांनी बॅरिकेड्स तोडून बाबरी मशिदीच्या वर भगवे झेंडे झळकावले. काही वेळातच सुरक्षा रक्षकांनी कारसेवकांना परतावून लावत नियंत्रण मिळवलं. पण इतक्यात मशिदीच्या घुमटावर एक माकड चढलेलं पाहायला मिळालं. या माकडाच्या हातात भगवा झेंडा होता. हा ऐतिहासिक क्षण कॅमेऱ्यात सुद्धा कैद झालाय. विश्व हिंदू परिषदेनं 30 ऑक्टोबर 1990 रोजी राम मंदिर आंदोलनाअंतर्गत कारसेवेची घोषणा केली होती. अयोध्येत हजारो कारसेवक जमले होते. त्यांना रोखण्यासाठी तत्कालीन मुलायमसिंग यादव सरकारनं सुमारे 28,000 सुरक्षा कर्मचारी तैनात केले होते. बाबरी मशिदीकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर बॅरिकेड्स लावण्यात आले होते. इंडिया टुडेशी बोलताना विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त सरचिटणीस स्वामी विद्यानंद म्हणाले की कारसेवक आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांमधील संघर्षादरम्यान काही साधूंनी बॅरिकेड्स तोडले आणि शेकडो कारसेवक बाबरीकडे निघाले. वादग्रस्त वास्तूच्या घुमटावर चढण्यात काहींना यश आलं. या कारसेवकांनी घुमटावर भगवे झेंडे लावले. स्वामी विद्यानंद यांच्या म्हणण्यानुसार मशिदीच्या घुमटावर एक माकड बसलं होतं, ज्याच्या हातात भगवा झेंडा होता. पोलीस कर्मचाऱ्यांनी माकडाला हनुमानाचा अवतार मानलं आणि त्याला त्रास न देण्याचा निर्णय घेतला. स्वामी विद्यानंद यांनी सांगितलं की माकड घुमटावर अनेक तास तो भगवा ध्वज हातात धरून बसलं होतं. रात्री माकड त्या ठिकाणाहून दूर गेल्यानंतर 3-4 शिपायांनी घुमटावर चढून तो ध्वज खाली आणला. यासोबतच ज्या राम मंदिरासाठी एवढा अट्टहास होता त्याच राम मंदिराचा 22 जानेवारी 2024 रोजी उद्घाटन सोहळा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 22 जानेवारी रोजी भव्य राम मंदिरात रामलल्लाची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. हा दिवस संपूर्ण देशासाठी ऐतिहासिक होता, कारण 500 वर्षांनंतर राम मंदिरात रामलल्ला विराजमान झाले. याच दिवशी देश विदेशातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. प्राण प्रतिष्ठेनंतर श्री राम मंदिराचे दरवाजे सर्व भाविकांसाठी खुले करण्यात आले होते. त्याचवेळी एक माकड मंदिराच्या गर्भगृहात पोहोचल्याची घटना समोर आली. ही घटना पाहून सुरक्षा कर्मचारी चकित झाले. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्रानं सोशल मीडियावर या घटनेबद्दल अधिक माहिती दिली होती. संध्याकाळी 5:50च्या सुमारास रामलल्लाच्या गर्भगृहात एक माकड दिसलं. दक्षिण द्वारातून गूढ मंडपातून माकडानं गर्भगृहात प्रवेश केला. काही वेळातच माकड रामलल्लाच्या मूर्तीजवळ पोहोचलं. बाहेर तैनात असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्याला पाहिलं. माकड उत्सव मूर्ती खाली पाडेल या भीतीनं सुरक्षा कर्मचारी त्याच्या दिशेनं धावले.
पोलीस कर्मचारी माकडाच्या दिशेने पोहोचताच माकड अतिशय शांतपणे उत्तर द्वाराकडे गेलं, पण ते द्वार बंद होतं. त्यामुळे माकड पूर्व दिशेला गेलं. तिथं भाविकांची गर्दी होती, पण कोणालाही कोणताही त्रास न देता माकड भाविकांच्या गर्दीतून पूर्वेकडील दरवाजातून बाहेर गेलं. असा घटनाक्रम श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्रानं एक्सवर सांगितला होता. त्यामुळे या सगळ्या घटना फक्त योगायोग नसून या सगळ्या घटना हनुमानजी अजूनही आपल्याच आजूबाजूला असल्याचा पुरावा असल्याचं अनेकांचं मत आहे. जिथे प्रभू राम असतात तिथे हनुमानजी असतात असं म्हटलं गेलंय आणि त्याचंच हे एक जिवंत उदाहरण. त्यामुळेच अशा सातत्यानं घडणाऱ्या घटना ह्या हनुमानजी यांच्या अस्तित्वाचा संकेत देत असल्याचं म्हटलं जातंय. आणि एवढ्याच घटना नाही तर उत्तर प्रदेशातील वाराणसी जिल्हा न्यायालयात ज्ञानवापी खटल्याची सुनावणी सुरू होती. यावेळी एक अनोखी घटना घडली ज्याने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. सुनावणी दरम्यान एक माकड सीजेएम कोर्टात शिरलं आणि टेबलावर बसलं. जवळपास तासभर सुनावणी सुरू होती. यावेळी माकड कोर्टरूम मध्ये उपस्थित होतं. त्याने कोणाचंही नुकसान केलं नाही किंवा कोणत्याही कागदपत्राशी किंवा फाईलशी छेडछाड केली नाही. सुनावणी संपल्यानंतर माकड आपोआप कोर्टरूम मधून बाहेर पडलं. आता इथे हा ज्ञानव्यापी खटला म्हणजे नक्की काय हे एकदा तुम्हाला कळलं की मग तुम्हालाही त्या माकडाची उपस्थिती रहस्यमय वाटेल. 18 ऑगस्ट 2021 रोजी दिल्लीतल्या 5 महिलांनी वाराणसीच्या एका न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. राखी सिंह या महिलांचं नेतृत्व करत होत्या. त्यांचं म्हणणं आहे की मशिदीच्या परिसरात शृंगार गौरी, भगवान गणेश, भगवान हनुमान, आदी विश्वेश्वर, नंदीजी आणि मंदिर परिसरात दिसत असलेली इतर देवी देवतांचं दर्शन आणि प्रार्थना करण्याची परवानगी मिळायला हवी. अशा प्रकारचा हा साधारणतः खटला आहे. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं? सातत्यानं घडणाऱ्या या घटना हनुमानजींची उपस्थिती सिद्ध करत आहेत का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.